नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आमच्याकडे एक अनोखी स्पर्धा ठेवलेली आहे पतंग उडवण्याची, कारण त्याचा बक्षीस आहे पहिल्या क्रमांकाला कोंबडी आहे आणि दुसऱ्या क्रमांकाला किती 12 अंडी
कोंबडी आहे, कोंबडी आहे, कोंबडी.
बारांडी.
आणि तिसऱ्या क्रमांकाला 6 अंडी असा बक्षीस आहे. हे बघा, पतंग वगैरे बनवतो इथं आमचे कागदाचे पतंग आहे आणि 2 रीळ वापरायचे आहेत काही ते 8 रुपयेवाले.
हिला घे, हिला घे.
तर तुम्हाला दाखवतो वरती मैदानात जाऊन कसे काय बनवलेले आहेत पतंग.
किती मीटरची रे?
तर हे बघा, आम्ही सगळे आता पतंग वगैरे बनवून निघाले वरती मैदानात उडवण्यासाठी स्पर्धेचा. तर या स्पर्धेचे एक अनोखे नियम सुद्धा आहेत. तर कंपल्सरी 2 रेळ वरती सोडायचेत आणि ते परत उतरवायचेत सुद्धा. तर बघूया आधी पतंग उडते काय, नंतर मग रेळ परत घ्यायचा विचार करू आम्ही.
कल्ला दाखव, कल्ला बघ, कल्ला बघ.
पुढे कल्ला. तर हे बघा, स्पर्धक सगळे उडवत आहेत इकडे वेगवेगळ्या प्रकारे. आणि ह्या इथं 2 उडालेत वरती. हे बघा, हे इकडं उडवण्याचा प्रयत्न सुरू आहे. पहिला क्रमांक कोंबडी बक्षीस आहे, त्यामुळे जोर लावणार सगळे एकदम. 2 दोरा सोडायचेत कंपल्सरी आणि परत गुंडाळायचेत. आणि सुजाताची उडते काय. ते बघा, 3 पतंग उडालेले आहेत आणि चौथी उडते आता अजून. यांचे दोरं गुंडाळलेत एकमेकांच्यात. हे बघा. ते बघा, दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचा बक्षीस इथं आलेला आहे आणि पहिल्या क्रमांकाचा बक्षीस अजून कुठं दिसत नाही त्या ग्राउंडवर, कुठं लपवून ठेवलेलं आहे तिला माहीत नाही. आपण आधी दोरा बांधून घेऊया लगेच आणि उडवायला बघूया उडते काय. ते बघा, बाबुदाची पतंग तोडला दीपून. तो बघा, बाबुदाचा पहिला क्रमांक गेला, 2 रीळ सोडलेले. आता सुजाता आणि शौर्य उडवण्याचा प्रयत्न करतोय, ते बघा उडते काय बघूया. हा बाबुदा बघा, ट्रायल, बाबुदा ट्रायल करतोय. उडाली उडाली गेली, दोरा सोड. हे बघा, समेदा उडवतोय. ते पिऊ तिथं कुठं टाकलेस कंपनीत? ते पिऊची पतंग बघा कुठं अडकले. माझी पतंग काय उडाय मागत नाही. हे बघ, आम्ही आता उडवण्याचा प्रयत्न करतोय. बघा उडते काय बघूया. ए ए घे दोरा कुठं इथं? ए ते पतंगचा दोरा
तुटली ही काय ते आहे.
ए घे पिऊ. तर पिऊची पतंग पण तुटली आणि बिल्डिंगवर गेली. बघा, बिल्डिंगवर पडली पतंग. ह्या पिऊ धावताय मागणं पतंग घ्यायला. तर बघा, आपली पतंग सुद्धा उडालेली आहे. कुठं गेली दीपा? दीपा कुठं आहे? मला दिसत नाही आहे. अरे ही पतंग बघ, पतंगला आकडी आले तिथं.
कोणाची आहे ती? हा अक्षय बघा कसा उडवतोय. हे बघा कसे पतंग उडवतात त्या. ते बघा पिऊन दोन रीळ सोडलं नाहीत. आता त्याला गुंडाळायचा आहे. सगळ्यात पहिला तो गुंडाळा आणि त्याला कोंबडी भेटेल पहिला बक्षीस. तर आता तो गुंडाळा घेतोय परत रिवर्स.
लगेच कोंबडी का पलीकडं
आणि हे इकडनं अजून रीळच सोडतायत. पहिला रीळ संपत आलाय दीपूचा. आणि खाल हा मग दुसरा जॉईन कर, चल पटापट पटापट दुसरा जॉईन कर,
संपला पहिला री. मग उतरायला पाहिजे आता.
सोडून उतरव. तर मित्रांनो हा बघा फर्स्ट प्राईज आलेला आहे आपला कोंबडी. आणि अजून उडवता येतच. बघूया दोन रीळ सोडून परत गुंडाळून कोण पहिला विजेता होतोय तो. माझी पहिली पतंग उडाली, आता दुसरी पतंग उडवायला बघतोय हे बघा. आणि हे अजून इकडं उडवता येतच. हे बघा मी दमलो आता उडवून उडवून. माझी पहिली पतंग तुटली उडून, आता दुसरी पतंग उडवायला घेत. ते बघा इथं बसले सगळे आरामात. आणि हे इथं दोरे गुंडाळे घेतले दोन दोन. ह्या तिघांचे दोन रीळ सुटलेत आणि आता परत गुंडाळत आहेत ते. हा वेदू असा वाढताय तो. किती गेलेत बघा वरती, कॅमेऱ्यात काय नाही दिसत आहे.
लागतोय माझ्या हाताला लागतोय दोरा.
हे बघा किती आहेत ते पतंग आकाशात.
हा तू ती व्हाईट
बघा या चार चार चौघांच्या दोऱ्यात ही लाल ओली पतंग अडकवलं नाही. हे बघा भाऊन.
हा एक दोरा
आणि ह्या चार इथं पतंगींच्या बरोबर दोऱ्याच्या खालती लाल ओली पतंग आहे.
काम कर, खालनं जा त्याच्या तिकडं.
आणि इकडं अजून दोन पतंगी उडत आणि तिकडं अजून एक उडते. वेदू, वेदूची अडकणार आहे. वेदू वेदू आबा, वेदूची पण अडकले पतंग.
पतंग माझी अडकवलं नाही. रिंगटोन सोड, हा इकडे बघ.
ते बघा किती पतंग उडालेत त्या. कोणाची तुटली? कुठली तुटली?
माझी तुटली.
तर बाबूदाची पतंग तुटली आहे बघा. अरे ह्या बघ किती अडकल्यात, ह्या बघ किती पतंग अडकल्यात त्या. हा
तुटली बाबूजी, एक नंबर होता कोंबडीचा.
हे बघा बाबूदाचा एक नंबर सुटलेला आहे कोंबडीचा. तो आता साधा दोरा गुंडालता येतो, पतंग तुटली. हे पियूची पण तुटली. हे बघा अक्षूची पण कोंबडी गेली.
कोंबडी गेली.
हे बघ शे पियूचा पण कोंबडाचा शे वाट लावलं शे.
सरबरी
कुठला पांढरा धोरण तुटली.
आता इथे नका येऊ तोडायला लगेच चालू पड.
ते बघा दोन पतंग गेला तुटून.
दिसतायत का तुला?
मग इकडे ये, इकडे ये, दोरा पायात अडकतोय.
मला
पायात दोरा बघा किती अडकल्यात त्या.
आधी माझा
पहिल्या नंबरची कोंबडी, बाबूदाची कोंबडी गेली. सुजाता बघा कसा उडवतोय, हा बघा धावत येऊन.
तुझ्या उडते आहे काय होत?
आली, उडाली उडाली उडाली.
हो द्या पतंग.
कोंबडीसाठी काय पण. ते अक्षयची पतंग तुटले तर बघा कसा बातलाय तो. बघा गुंडाळताय कसा फास्ट.
परत बघ हे.
आणि हा निशू अजून इकडे गुंडाळतोय. हे परत गुंडाळ, ए तुटला की काय? हा सुजाता बघा परत एकदा कसा ग्राउंडचा फेरा मारून येतोय, पण काय होत नाही. 3-4च पतंग राहिले, बाकीच्या सगळ्या गेल्या तुटून. हे बघा, हा बघा वाढताय. हे बघा आजच्या स्पर्धेचा हात मोठी होता की सगळी पोरं एकत्र येऊन थोडी मजा करावी म्हणून ही स्पर्धा राबवण्यात आलेली. हे बघा सगळी पोरं आलेली आणि हे पतंग अजून उडताय त्यांच्या पहिल्या नंबरसाठी. हा बाबूदा बघा प्रयत्न करतोय इकडे उडवण्याचा.
त्याचे अडकले तर गुंडा.
आणि हा अनेकदा बघा कसा जातोय धावत.
दोनच वरती उडतायत.
हो तुटल्या, फक्त हे दीपूच्या हातातली राहिले.
सगळ्या तुटल्या, सगळ्या सगळ्या तुटल्या.
हे बघा बाबूदाची फायनली उडते. उडाली बाबूदा, उडाली. हा आली, पडली. आता कसली उडते? शेष लॉस. बाबूदा परत प्रयत्न करतोय. हे बघा टाळ्या. बाबूदा उडते, बाबूदा जोर काढ, कार जोड. हा तान तान, वड वड वड, ढिल दे ढिल दे. झाला. अक्षू इथं पतंग उडवायलाच की कशाला आलायस?
Love birds, love birds, love birds.
हा तुझी पतंगचा काय झाला?
अरे माझी पतंग ह्या कापला आणि त्या निसून
कोणी? आणि मग आता कोंबडीचा काय करायचा?
कोंबडी गेली हातात.
काय कोंबडी आहे तिथं, कोंबडी बसले.
दोरा तुझा आबा निघाला, दोरा बघ.
कुठला आला? हे गुंडाल दीपा, गुंडाळ नाही आली.
दोरा निघाला वाऱ्यानी.
गुंडाळ गुंडाळ.
आता राहू दे अशीच ठेव.
तर दीपूचा एकटाचा दोरा झालाय आता, तो गुंडाळतोय. बघूया त्याला भेटते काय पहिला क्रमांक. ती पतंग पण गेली, अडवला म्हणून वाचली. नाही तर ही पण पतंग गेली असती, शेवटची राहिली ती.
माझी कोंबडी घरात गेली तिच्या.
कोंबडी परत घरात गेली असती. भेटली भेटली, दोरा भेटला परत. शेवटी बाबूदान दुसरी पतंग उडवला ना ताई. बघा
चला अंड्याचा मोंगाला.
दुसरी पतंग उडवला ना त्यानं मेहनत करून. हे तुटली तुटली, हे तुटली, बाबूदाची तुटली. तर आता कोंबडी महोत्सव हा इव्हेंट संपलेला आहे आणि आता बक्षीस वितरण समारंभ सुरू होत आहे. हे बघा, हे या ये विजेत्याने या पटकन. तर हे नाराज झालेले चेहरे बघा, हे बघा ह्यांची पतंग तुटलेली आहे.
ए तेजू, तेजू खाली जा, खाली जा.
आता खालती पडलो बिडलो तर
नाही पडणार. हा कोण आलाय?
इकडनं जा तिथे.
नाही.
माईक माईक हा.
हा.
आजची स्पर्धा या आपल्या सर्वांच्या सहकार्याने संपन्न झालेली आहे, पूर्ण झालेली आहे. एकदा जोरदार टाळ्या पतंग प्रेमीसाठी.
तर आजचा पतंगप्रेमींचा उत्साह आहे. बाळा इकडे, बाळा इकडे.
बाय.
तर सर्वांनी चांगले पतंग उडवलेले आहे आणि त्याच्यामध्ये
5 अंडी येईल गो, 12 6 अंडी.
आपण
बारा बारा आहेत, बारा आहेत.
तुला कोंबडी देत नाही मी. अरे कोंबडी द्यायला आला.
कोंबडी देत नाही पानचटगिरी आहे.
आपण इथं 3 नंबर काढले होते, त्याच्यामध्ये आपण एक तृतीय क्रमांक आपण जो काढलेला आहे तो उत्तेजनार्थ आपण काढलेला आहे. त्याच्यामध्ये कुठे गेले हे रुपयाची अंडी गेली?
3 अंडी, 6 अंडी,
मुंबईत मुंबईत ना.
सांडी सांडी.
हा 6 अंडी 12 पण
6 अंडी.
ए तुझ्या ठीक आहे, ज्याने याने उडवलं ना त्यांना एक एक देऊन टाक, एक एक देऊन टाक. नाही मी सांगतो त्यांना पुन्हा करून. निशुंद एक अंडा दे.
ए फोटो काढा, ए पुढे या, इकडे ये, इथे या समोर.
अंडा अंडा.
हा
एक अंडा आणि एक अंडा
हा,
ए
पुष्पगुच्छ.
ए टाळ्या.
टाळ्या.
चला पुष्पगुच्छ नाही,
ए दुसरा दुसरा का अंडा कोण?
पुढं
दुसरा पुढे पुष्पगुच्छ.
वेदू.
दुसरा आहे, दुसरा आहे, वेदू वेदू. हा हा, टाळ्या.
थांबा पुष्पगुच्छ.
ए पिऊला पिऊला इकडे.
येऊची उडता उडता गेली.
नेक्स्ट
ए बिंडो, ए बिंडो इकडे.
ए ए ए बक्षीस आहे इथं.
अरे बक्षीस आहे अरे.
हा
नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट.
हा एक एक आराध्याला दे रे.
हा, ए अरे फोटो आहे.
असं समोर उभं राहिलं दोन हातांनी घ्या असं. हा
हा
एक एक विवेक विवेक विवेक.
झाला झाला.
माऊ या अंडा घेणे आपल्याला अंडा.
यांची खासियत म्हणणं, ह्याने एक उत्तम प्रकारे पतंग उडवलेले, परंतु त्यांना दुसऱ्यांनी तर थोडा छेडछाड केल्याबद्दल नंबर गेलेला आहे, पण एकदा जोरदार टाळ्या पिंटूसाठी.
हा हा, टाळ्या.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
आणि त्यानंतर तो एक किती हंडी आहेत ना रे, एक आहे ना ह्याचा आपला सम्याचा पोरगा, नाव नाही समज इकडे, शौर्य शौर्य.
एक आहे. शौर्य शौर्य अंडा शौर्य
चौरी अंडा
एक अंडा बाबूला देऊ कमी राहते त्याला.
नाही ना.
शौर्य अंडा.
हा बस.
हे पिशवी.
हा रुद्रा या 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 या.
रुद्रा रुद्रांश मेंगे आहे ना.
तिकडे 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 फोटोज बघा, फोटोज बघा.
हा बस.
हा एक आधी बाबीला द्या.
आधी मामीला द्या,
नाही गेला ना,
ए नाही गेला, नको आहे त्याला.
नयन मामीला द्या.
हा बस.
वा झाला. मग एक आणायला
ए पतंग कापल्याबद्दल, भरपूर पतंग कापल्या. ए पतंग कापल्याबद्दल
सगळ्या पतंग त्यांनी हवेत जाण्याचं मोठं योगदान त्यांना देते.
Best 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 cutting, best cutting.
Best cutting.
Blade घेऊन ये, ब्लेड.
ब्लेड पण द्यावा इथं.
आशिष, आशिष इकडे इकडे, पडते नाही पडते नाही. आपल्याला जे स्पॉन्सर लागले होते खास आकर्षण म्हणजे ज्यांच्या
हा
इकडे बघ, आपण अंडा घ्या.
सहकार्यामुळे आपली स्पर्धा जी यशस्वी झाली, असे आपले आशिष मेंगे यांना अंडा देऊन एकदा जोरदार
टाळ्या.
कोंबडी म्हणा दिली हो.
द्यायचा द्यायचा आहे.
मग आम्ही हाव ना पडे.
दे, तुमचा टाइम संपला, टाइम संपला तुमचा.
नाही, बाद झालं.
पतंग उतरवला कोणी?
सगळे उतर गेले त्या, उतरवून झाले त्या.
उतर, तुम्ही लेट आले हो, टाइम संपल्यावर.
ए, त्यानंतर दुसरा नंबर, पहिला दुसरा नंबर आले ते समीर आगरे. कुठे गेले?
कुठं आहे? कुठं आहे? अरे अरे, इथं आहे. का दिसलाच नाही, दिसलाच नाही मला.
हे बघ किती अंडी आहेत आपल्याकडे.
हे सुजय सर, हे दिसत ना, 2 डझन अंडी.
अशी पिशवी येते तिकडनं, अशी पिशवी येते.
2 डझन अंडी.
तुम्हाला पुष्पगुच्छ पण घ्या सोबत.
अंडी पकड, अंडी पकड, अंडी पकड, अंडी पकड.
बस, जबरदस्त.
अंड्याचा फोटो काढ, अंड्याचा नीट व्यवस्थित फोटो काढ. अंडा नीट पकड, हातात पकड.
अंडा अंडा नीट पकड.
हा बस.
हा, पिशवी पण द्या आम्हाला त्या अंडे बरोबर.
हा या तुझ्या दुकानात
हा, हे पिशवी घ्या.
हा पिशवी पण.
फक्त पैसे दे.
ए.
अंडी घेऊन या आणि तुला अंडी देऊया ना.
दीपू, दीपू कुठे गेला? आपल्या आजच्या दिवसातला जो स्पर्धक विनर आहे, म्हणजे आता तुम्हाला आकडा सांगायला हरकत नाही, एकूण 150 स्पर्धकांनी भाग
सुपारी.
हो, भरपूर.
घेतलेला, त्याच्यापैकी जवळजवळ 120 जणांनी सक्सेसफुली पतंग उडवली, परंतु काही कारणास्तव त्यांना शक्य झालं नाही आणि त्या पतंगी तुटल्या किंवा तोडल्या गेल्या. पण त्यातला हा एकमेव होता, त्यांनी 2:15 असं पतंग उडवून आत्ताच्या वेळेस त्यांनी एकदम व्यवस्थितरित्या खाली
किती वाजता?
4:30.
4:30. हा.
4:30 वाजता पतंग व्यवस्थित उतरला, म्हणून त्याला प्रथम क्रमांक दिलेला आहे.
अबो कानान पण उडवला.
आणि कोंबडी सोबत एक अंडा
कोंबडी.
हा.
आणि सोबत एक सुपारी.
आणि नाही, नाही, अंडा कुठच्या तिथे सांगून टाक त्याला.
आणि
आणि ह्या कोंबडीची खासियत अशी आहे, ही दिवसाला 3 अंडी देते, त्याच्यामुळे त्यांचा सुद्धा तो फायदा होईल. एकदा जोरदार टाळ्या.
हे अंडा कधी.
अंडा काळा. ए ए नाराज आहे, ए तो नाराज आहे, ए तो नाराज.
अरे बक्षीस कोणी घ्यायचं असतो?
ते बघा, अशा प्रकारे आमच्याकडची ही पतंग उडवण्याची अनोखी स्पर्धा होती. अक्षूचा थोडा मूड नाराज झाला, त्याला बक्षीस भेटला नाही म्हणून त्याला एक अंडा देता आम्ही जाता जाता. तर आता आम्ही क्रिकेट खेळायला जात आहोत. अरे काय रे शे, एक अंडा ला,
ए तुझी हाफ कोंबडी.
चल घेऊन चल कोंबडी घरात.
हे त्यांनी आला बघ.
तर मित्रांनो, आम्ही आता खेळायला जात आहोत. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.